नमस्कार मंडळी, येणारं सर्वात मोठं मैदान म्हणजे नऊ नोव्हेंबरचं दोन फोर्च्युनर असलेलं मैदान श्रीनाथ केसरी चंद्रहार दादा पाटलांनी आयोजित केलेलं हे मैदान आहे. तुम्ही हे फोटो बघशाय बघताय, दोन फोर्च्युनर बुक केलेले आहेत. तर भावांनो, काहींचे गैरसमज झालेत की दोन फोर्च्युनर एक नंबरला असतील, तर भावांनो नाही, तीन फेरीच्या मैदानासाठी एकच फोर्च्युनर एक म- नंबरला असणार आणि दुसरं देखील त्याच दिवशी मैदान आहे नऊ नोव्हेंबरला, तो म्हणजे जनरल पद्धत आहे. जनरल पद्धत म्हणजे काय, त्यांच्याकडे असं म्हटलं जातं आरत परत मैदान. आरत परत मैदान म्हणजे काय, ते सात किलोमीटर जनरल पद्धतीत पळत असतात. त्यात जो एक नंबर करतो तोच हा फॉर्च्युनर जिंकणार आहे. म्हणजे ते मैदान कसं आहे, आरत परत मैदान म्हटलं जाते आणि सात किलोमीटरचा अंतर असतो. सात किलोमीटरमध्ये एक नंबरला जी गाडी येते त्यालाच ही फॉर्च्युनर मिळणार आहे आणि ट्रॅक्टर देखील आहेत, बाईक देखील आहेत, पण सात किलोमीटर एवढं पळावं लागते. तर त्या मैदानातील टॉपची नंदी कोण आहेत तर ते देखील मी सांगतो. जास्त चर्चा कोण आहे फॉर्च्युनर मारणार, तर हेलिकॉप्टर बैजा म्हणून त्याचं नाव प्रसिद्ध आहे, तसेच एक हरण्या म्हणून आहे. तर ह्या दोन बैलांचे जे फॅन आहेत त्यांची खूपच चर्चा आहे. कोण म्हणतो हेलिकॉप्टर बैजा एक नंबर करेल, तर कोण म्हणतो हरण्या एक नंबर करेल. तर तो मैदान म्हणजे जनरल पद्धत आणि त्या मैदानाचं नाव आरत परत मैदान सात किलोमीटरचं असते. तर म्हणून या दोन फोर्च्युनर बुक केल्या होत्या, एक आरत परत मैदान सात किलोमीटरसाठी एक नंबर फॉर्च्युनर आणि आपलं तीन फेरेचं मैदान एक फॉर्च्युनर. तर भावांनो खूप भारी वाटतं, हे खूप मोठं मैदान आहे. हे दोन फॉर्च्युनर एकाच दिवशी. आणि दुसरी चर्चा म्हणजे एकाच दिवशी दोन मैदानं कशी होतील, तर भावांनो जे आरत परत जनरल मैदान आहे ते दुपारीच आटपून जाणार आहे, कारण की सात किलोमीटरच पळायचं, एकदा गाड्या सोडल्या की अर्ध्या तासात निकाल येईल असं हे मैदान आहे. त्यामुळे दुपारपर्यंतच ह्या जनरल मैदानाचं निकाल लागणार आहे. न दुपारनंतर लक्ष लागेल ते म्हणजे तीन फेरेच्या मैदानाकडे सर्वांचं. त्या दिवशी मुख्यमंत्री देखील येणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे बक्षीस देणार आहेत. म्हणजेच कोण, आपले एकनाथजी शिंदे माजी मुख्यमंत्री ना सध्याचे उप उपमुख्यमंत्री आहेत, ते देखील येणार आहेत. ते दोन मैदानं एकाच दिवशी होतील, त्यामुळे सर्वात मोठं हे बैलगाडा क्षेत्रातील मैदान तीन फेरेचं. खरं तर ही चर्चा रंगण्याचं कारण म्हणजे, गैरसमज पसरण्याचं कारण म्हणजे, जेव्हा रुस्तम हिंद केसरी पर्व वन झालं होतं तेव्हा एक नंबरला एकच थार होती, त्यावेळी दोन थार दिल्या होत्या. बकासुर आणि मैब्या जिंकला होता. तर त्यावेळी जी एक थार होती तर दोन्ही मालक बोलत होते की आम्हाला ही थार पाहिजे. त्यामुळे चंद्राल दादांनी निर्णय घेतला की दोन्ही मालकांना थार देऊया, दुसरी अजून एक थार घेतली. त्यामुळे हे गैरसमज पसरलं होतं की ह्यावेळी दोन फॉर्च्युनर असेल, तर भावांनो तसं नाही, एक तीन फेरीच्या मैदानात एक जनरल पद्धत मैदानात. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा. जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो.